नमस्कार, Riddhi voices story आपलं स्वागत आहे. या वळणावर भाग चार. आईबाबांचा होकार मिळाल्याने साक्षी खूप खुश होती. तिथे सागरनेही आपल्या आईबाबांचा होकार पटकावला होता. सगळं काही मनासारखं घडलं होतं. दोघेही भविष्याच्या स्वप्नात रंगून गेले होते आणि सागरने अमेरिकेला जाणे येऊन ठेपले आणि सामानाची आवराआवर सुरू झाली. साक्षीही सागरला मदत करत होती. साक्षीच्या आईने आपल्या हाताने बनवलेल्या नारळाच्या वड्याचा डबा सागरला सुपूर्द केला आणि एक दिवशी स्वारी एअरपोर्टला निघाली. सागरला सोडण्यासाठी सागरचे आईबाबा आणि साक्षी आली होती. आईबाबांचे डोळे पाणावले होते. सागरही एकुलता एक मुलगा होता. एवढे दूर जाणार म्हणून त्यांचाही जीव कासावीस झाला होता. पण सागरने भावनिक न होता आईबाबांचा आशीर्वाद घेऊन सागर साक्षीकडे वळला तर तिच्या डोळ्यातही अश्रूंचे ढग दाटून आले होते. अगं वेडाबाई, रडतेस का? असे म्हणता साक्षीच्या अश्रूंचा बांध फुटला. काळजी घे सागर. अगं हो, घेईन काळजी. आणि तू पहिली रडायचे थांब. बरं, तू इथली काळजी करू नकोस आणि फोन करत जा. हो हो, करत जाईन. अगं मी दूर कुठे जातो, मी तर तुझ्या जवळच असणार आहे, तुझ्या मनात. आणि आपण मनातून कुठे दूर गेलो. हो, बरोबर आहे तुझं अनु सागर. आणि हो, माझी आठवण काढत बसू नकोस, उगीच मला उचक्या लागतील. म्हणजे मी तुला विसरून जाऊ? नाही नाही, तू पण ना. अगं आठवण आली की तुझ्या डोळ्यातल्या गंगा यमुना कोण रोखणार? सागर तू पण ना, मस्करी काय करतोस? बरं नाही करत. बरं निघतो, उशीर होईल. हो, काळजी घे आणि फोन करेन. आणि तूही काळजी घे. आणि सागर निघाला. साक्षी त्याला पाहत राहिली आणि तो दिसेनासा झाला. थोड्याच वेळात सागरच्या अमेरिकेला स्वप्नांनी गगनभरारी घेतली आणि साक्षी घरी परतली. ती खूप निराश झालेली. ती रात्र तर तिने आठवणीतच काढली. असे दोन दिवस झाले. तिचा चेहरा पडलेला होता. आईबाबांनी आणि सागरने समजूत घातली तेव्हा ती कुठे पूर्वपदावर आली. सागरच्या फोनची ती तर डोळ्यात तेल घालून वाट पाहत असे. एकदा की फोन वाजला की तिच्या गालावरची खळी आपणच खुलायची. मग काय मनसोक्त गप्पा व्हायच्या. तिथे सागरही साक्षीला खूप मिस करत होता. कधी एकदा साक्षीचा आवाज ऐकतोय असे त्याला वाटायचे. न चुकता तो साक्षीला फोन करीत असे. असेच दिवस जात होते. दोघेही दूर असूनही मनातल्या भावना एकमेकांना जाणवत होते. जसे दिवस जात होते साक्षीला सागरच्या भेटीची उत्सुकता वाढत होती. दोन वर्षांनी ती सागरला प्रत्यक्षात पाहणार होती. पण कशी असेल त्यांची दोन वर्षांनी होणारी पहिली भेट? दोन वर्षानंतर तापलेली जमीन जशी पावसाच्या पाण्याने तृप्त होते तशीच स्थिती साक्षीच्या सागरच्या आठवणीने आणि त्याच्या भेटीसाठी झाली होती.
आणि तो दिवस आला. पहाटे चार वाजता सागरचे विमान भारतात उतरले. तिने सागरच्या येण्याच्या खुशीने साक्षीच्या डोळ्यातला डोळा लागला नव्हता. त्याच्या बोलण्यातून संध्याकाळी चार वाजता कॅफे अरोमामध्ये भेटायचे होते होते. साक्षीच्या तर चेहऱ्यावर आज सुख ओसंडून वाहत होते आणि ते पाहून तिचे आईबाबाही सुखाने सुखावले जात होते. संध्याकाळी चार वाजताच्या भेटी भेटीचा वेळ होता, पण साक्षी सागरच्या भेटीच्या ओढीने साडेतीन वाजता पोहोचली होती. मनातून सागरला पाहण्यासाठी आतुर झाली. ती एका टेबलावर बसली. परत परत घड्याळाकडे तिचे लक्ष जात होते. परत एकदा तिने नजर टाकली तर चार वाजायला पाच मिनिटे होती. तिने आपले डोळे बंद केले आणि उघडले तर तिला सागर येताना दिसला. ती आनंदाने खुर्चीवरून उठली. तोपर्यंत सागर तिच्या समोरून उभा राहिला. त्याला पाहता तिच्या डोळ्यात पाणी आले. ते पाहून सागर म्हणाला, अरे आता मी आलो आहे तरी रडतेस? वेड्या, ते आनंदाचे अश्रू आहेत, मी रडत नाहीये. ते जाऊ दे, तू कसा आहेस? मी मस्त. आणि तू? मी पण मस्त. बसूयात. दोघेही बसले. सागरने साक्षीची आवडती कॅपेचिनो कॉफी ऑर्डर केली. सागर, तुला माहीत आहे की किती किती मिस केले तुला. हो का, बरं आहे मग. पण मग मला उचक्या लागल्याच नाही. सागर, तू पण ना. म्हणजे तू नाही केलंस मिस मला? हम्म, नाही, तेवढा वेळच नाही भेटला. सागर, माहीत आहे केला असशील. का नाही दे, मी चांगली ओळखते तुला. हो का, बरं. काका काकू कसे आहेत? दोघेही मस्त आहेत. तू येणार आहेस म्हणून एवढे आनंदित आहेत ना. बरं साक्षी, ही बॅग घे. हे काय, तुझ्यासाठी परफ्यूम आणि काका काकूंसाठी ड्रायफ्रुट्स. माझं बरं आहे, पण आई बाबांचे इथेच कारण कशाला, घरी येणार नाहीस का? अगं येणार आहे. हो, आता तर तुला यावंच लागेल आणि तेही खूप वेळा. म्हणजे? अरे आपण आता लग्न करणार म्हणजे येणं जाणं राहणार ना. जावई साहेब, लग्न? हो लग्न. तूच नाही का सांगितले होतेस बाबांना की अमेरिकेतून दोन वर्षांनी आल्यावर लग्न करणार म्हणून? माझ्या घरी तर तयारी सुरू झाली. म्हणजे माझ्या दागिन्यांची वगैरे. तुला माहीत आहे का लग्नाला काहीही कमी पडू नये म्हणून बाबांनी मी नको म्हणताना आपली एफ डी तोडली. हे सारं ऐकून सागर गप्प झाला. हे पाहून साक्षीने सागरला म्हटले, काय कुठे हरवलास? नाही कुठे नाही, पण लग्नाची तयारी एवढ्यात का? अजून लग्न कुठे ठरलंय? माझी आई म्हणते लग्न करणाऱ्या लोकांनी आपली तयारी पहिलीच करावी, उगीच मग गडबड नको. आणि लग्न काय, आता तू आलायस म्हणजे तुझ्या आई बाबा आणि माझे आई बाबा ठरवतील, पण एवढ्या लवकर तयारी कशी होणार?
तयारी करायला काय? एक काम कर, उद्या तू तुझ्या आईबाबांना आमच्या घरी घेऊन ये, उगीच उशीर नको. नाही पण साक्षी, मला असे वाटते की आपण उगाच घाई करतोय. म्हणजे? साक्षी, खरं सांगू, मला अजून दोन ते तीन वर्षे लग्न नाही करायचंय. काय? पण का सागर? साक्षी, मी तुला कारण नाही सांगू शकत, पण मला असे वाटते की आपण दोन ते तीन वर्ष थांबलो तर. पण का सागर? काय प्रॉब्लेम आहे? काही असेल तर मला सांग, आपण सॉर्ट आउट करू. नाही साक्षी, तसा काही प्रॉब्लेम नाही, पण मला एवढ्यात लग्न नाही करायचे. पण का सागर? काही कारण नक्की असेल. पैशाची कमतरता असेल तर आपण साधे लग्न करू. मला काहीच प्रॉब्लेम नाही. नाही, पैशाची कमतरता नाही, पण मला एवढ्यात लग्न नाही करायचे. अरे तू तर बाबांना सांगून गेला होतास आणि आता तुला आणखी दोन ते तीन वर्ष थांबायचं आहे. पण का? तुला माहीत आहे ना माझ्या घरी स्थळ येतात. त्यांना बाबांनी सांगून टाकले आहे की मी माझा जावई शोधला आहे. तो नोकरीसाठी परदेशी असतो. तो आल्यावर आम्ही याच वर्षी लग्न करणार. आणि तुला माहीत आहे की येत्या दोन दिवसात आई बाबांना तुमच्या घरी बोलणी करण्यासाठी जाणार आहेत. आता मी त्यांना काय सांगू की तुला लग्न नाही करायचंय एवढ्यात? पण का ते मला माहीत नाही. हे बघ साक्षी, मी तुला आता एवढे सांगू शकतो, आपण आणि दोन ते तीन वर्षांनी लग्न करू. तुला माझा विश तुला माझ्यावर विश्वास नाही का? आहे, पण तू हे का सांगतोयस याचे कारण मला कळायला हवे. हे बघ साक्षी, तुला कुठलाच वाईट विचार मनात हे बघ साक्षी, तू कुठलाच वाईट विचार मनात आणू नकोस. तुझा सागर तुझ्यापासून कधीही दूर जाणार नाही. लग्न करेन तर तुझ्याशीच, पण आता नाही, हे मात्र खरं आहे. पण का? नाही सांगू शकत. प्लीज मला समजून घे. हे सर्व ऐकून साक्षीचे डोळे पाणावले. ती त्या स्थितीत बोलू लागली, आणि मला कोण समजून घेणार? आजच्या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहत होते, ते फक्त काय ते हे ऐकायला. सॉरी साक्षी, मला माहीत आहे तुला खूप वाईट वाटत आहे, पण मी माझ्या निर्णयाशी ठाम आहे. हे ऐकताच साक्षी काही न बोलता निघून गेली आणि सागर तिला थांबवण्यासाठी हाक देत राहिला. साक्षी, साक्षी. काय असेल कारण की सागरला आपल्या लग्नाचे मत बदलावे लागले आणि जीवापाड प्रेम करणाऱ्या साक्षीचे पण मन दुखवावे लागले. क्रमश. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.